संभाजीनगरमधून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. देशातील पहिले आणि जगातील पाचवे दिव्यांग आयर्न मॅन निकेत श्रीनिवास दलाल यांचा मृत्यू झालाय. समर्थनगर परिसरातील एका हॉटेलच्या दुसऱ्या मजल्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला. दलाल यांच्या घराला तीस जूनला रात्री आग लागली होती. त्यामुळे घरात थांबणं योग्य नसल्यानं रात्री अडीचच्या सुमारास मित्रांनी निकेत यांना एका हॉटेलमध्ये सोडलं. पण दुसऱ्या दिवशी सकाळी आठच्या सुमारास निकेत हॉटेलच्या पार्किंगमध्ये पडलेले दिसून आले. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आयर्न मॅन निकेत दलाल यांचा मृत्यू झालाय. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे आपण अपडेट्स घेणार आहोत. मोहसिन, नेमकं काय घडलं?
सौरभ, अत्यंत हे दुर्दैवी घटना म्हणावं लागेल. हे सगळं छत्रपती संभाजीनगरच्या खडकेश्वर भागातील ही सगळी घटना आहे. छत्रपती संभाजीनगरच्या खडकेश्वर भागातच जे आहे तर निकेत दलाल हे राहायचे आणि सोमवारी रात्री त्यांच्या घरी जे आहे तर अचानक आग लागली होती. त्यामुळे घरात आग विझवताना जे पाण्याचा वापर करण्यात आला आणि घरात सगळं सर्वत्र जे आहे तर पाणी झालं होतं. त्यामुळे झोपण्यासाठी जागा नव्हती. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील काही लोक नातेवाईकांच्या घरी झोपायला गेले. तर निकेत हे जे आहे तर बाजूलाच असलेल्या एका हॉटेलमध्ये झोपायला गेले होते. मात्र सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास दुसऱ्या मजल्यावर जे आहे तर ते, ते जखमी अवस्थेत आढळून आले. त्यानंतर तात्काळ त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत्यू जे आहे तर घोषित केलेला आहे. त्यामुळे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. देशातील पहिले आणि जगातील पाचवे दिव्यांग म्हणून जे आहे तर निकेत दलाल यांची जी आहे तर नोंद करण्यात आली होती आणि फक्त देश पातळीवर नाही तर जागतिक पातळीवर त्यांनी नाव लौकिक केलं होतं आणि वेगवेगळ्या ज्या स्पर्धा असतात त्यात देखील ते सहभागी व्हायचे. त्यामुळे त्यांचं नाव शहरात एकदम चर्चेत होतं. अनेक जण बऱ्यापैकी त्यांना ओळखत होते आणि त्यांच्या आई देखील जे आहे तर माजी उपमहापौर असल्यामुळे निकेत दलाल हे एक चांगलं व्यक्तिमत्व शहरातील होतं आणि त्यामुळे ह्या सगळ्या ज्या घटनेनंतर ह्या जेव्हा घटना समोर आली त्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. दलाल कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर देखील कोसळला आहे. मात्र आता हे सगळं घटना काय घडलं याचा तपास देखील पोलीस करतायत. नेमकं त्या का सोमवारी रात्री काय घटना घडली, पहिल्या मजल्यावर असलेले निकेत दलाल हे दुसऱ्या मजल्यावर कसे पडले, नेमकं काय झालं, ह्या सगळ्या जे आहे तर सीसीटीव्ही जे फुटेज आहे त्या माध्यमातून ही सगळी जे आहे तर तपास केला जातोय. मात्र या घटनेनंतर संभाजीनगरमध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त केले जाते. एक चांगला खेळाडू संभाजीनगरकरांनी गमावलाय अशा भावना आपल्याला पाहायला मिळतात. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. मोहसिन, तुर्तास धन्यवाद.